इकडे लक्ष द्या. हा एका संसारामध्ये सुख. या संसारामध्ये लगीन वैलवाला बी रडायना आणि कुवारा बी रडायना. लगीन वैलवाला रडायना नाही तरी लगीन लावतो आणि कुवारा रडायना कधी आहेत लागी. आणि तुमले जर लढाईनी मजा लेणी होईल ना, फक्त 70-75 वरीस ना दल्ला आणि दल्लीनी लढाई ऐकू भलता भारी लढाई करतो त्या दल्ला वाटावर तू करतो नाही बाबी, करतो नाही. दल्ली आगन इर्रो ये तू हाय का सुख महाराज? मी तुम्हाला नेहमी सांगतो, तो दृष्टांत देत नाही संसाराचा सुखाचा. बघा या संसारामध्ये चार पोरवाला रडतोय, दोन पोरवाला रडतोय, एक पोरगाला रडतोय, ज्याला नाही तो ही रडतोय, असा संसार आहे. चार पोराच्या बापाला विचारा वावा, चार पोर चार सुना नातू पंतू वावा. तो चार पोराचा बाप सांगतो पुढे वळ. मग चार पोरवाला दुःख येतं, दोन पोराला सुखी असेल त्याला विचारा मग वा दोन पोरं दोन सुना नातू पंतू वा वा. तो काय सांगत, जाऊ द्या ना महाराज, काय विचारतास बाबा, दोन पोरं दोन सुना आहेत मस्तपैकी. नाही ना भाऊ, तुला माहिती ना का काय वेगळे भाऊ, मोठी उमाल देखतास की बेचान बोगणी जागते. बरं बाबा, तुम्हाला मोठी सुनबाई पहिल्या पहिल्या चहाची पातेली झाकते ना, मग दाखली तरी चांगली होईल ना. नाही ना भाऊ, मोठी तरी चान बोगणी झाकत, दाखली तर गलीमा कपडा फेकत. जी बाई सासू सासरासले वागत नाही, जी बाई नवराना किसमे पैसा चोरी चोरी माय नावनं सोनं करत, अशी बाई कितला का महादेव वल्ला करे ना तरी महादेव सपन मा यावा. या बाईसनी महादेव पारीक पाडात महाराज, त्याला झोपू बी देतत नाही आणि कोल्हा बी होऊ देतत नाही. एखादी माय माऊली जर महादेव नांगे बटणी ना ती मायल वाटस अहो महादेव मनीच बसाडेल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओ बहीण, तो जित्ता महादेव 9 वाजी गा तरी बिगर ना फिराय ना तरी जा. महादेवाची सेवा करू नका असं माझं म्हणणं नाही आहे. एक ध्यानात ठेवा, पत्थर की पूजा करने से कभी भगवान नहीं मिलता. भगवान मिलना चाहिए तो मन में भाव श्रद्धा रखनी चाहिए. पत्थर की पूजा करने से कभी भगवान नहीं मिलता. जिंदा माँ बाप की सेवा कर लीजिए, भगवान अपने घर आता. इकडे लक्ष द्या. मग दोन पोराला सुखी नाही, मग एक पोरगाला सुखी असेल त्याला विचारा, वा एकटा पोरगा एकटी सुनबाई नातू पंतू वा वा. तो काय म्हणत महाराज, पोटना उभ्या पोट मास दाबिली, आपला दात आपलाच वट कुठे बोंबलाल जाऊ. मग पोरवाला संसारामध्ये दुःखी येत, मग ज्याला नाही तो सुखी असेल त्याला विचारा, वा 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 अंगेन मांगे दोन्ही हात संगे खाई लिओ लुई लिओ, कुठे येणं नाही कुठे जाणं नाही, आपलं आपलं घर बरं, आपलं आपलं दार बरं, वोटिंग बसिंग स्लीपिंग. तो बी म्हणत महाराज लंगड तांगड तिरप तारप पेंगड पांगड चकाने चुकाने देता मन नाव चालतं. ओ काका गुच्चू बट, तू तरी बरा आहे, पोऱ्यास वालासकडे देख टाइमवर चहा भेट राहिली नाही.
या बस स्टँडवर बठेल राग ना काही उद्या कोणले आणि जो जसा वागसवी त्याला लागी जाईल. जसं काही लोक म्हणतात ना, जाऊ द्या हो कीर्तनकारच ना धंदा आपटाई राहतात नाही आपले काय लागी. तसं मी बोलाय ना कोणले लागी ना तो तसा वागसवी. या बस स्टँडवर बठेल या दल्ला दल्ला या ज्या बसेल राहतस ना या सुखी आत्मा नाही प्युअर दुखी आत्मा आहेत या. यातल्या गरमा बुवा चांगल्या बोलतेत नाही, पोरे चांगलं बोलतात नाही म्हणून त्या घरेदारे सोडतस आणि बस स्टँडवर बटत बरं बटनात तर बटनात गुपचूप बटो ना, बाकीचे तर किडास पाडो. कोण का पाहुणा राम राम तुला काय कर कथा उरा त्या पाहुणा नाही पुन्हा गाव पोऱ्या देखा कोणा बोलता बेकार करा नाही ते अहो सुधरेल सांग ना. असा बराच दल्ला असते महाराज. चांगला चांगल्या बाय मुंजे असले गोड मुंजा कट टाका आणि जास्ती जास्ती मायबाप पोरेसना लग्न मोडेले एक सांगितलं जास्त त्यांचा शेवट सुद्धा चांगला होणार नाही. विठाला विठाला विठाला. पण आमच्या तरुण पोरांना असं वाटतं नाही नाही लग्न झाल्यानंतर सुख नाही रे भाऊ. पोरे सोन ऐका, लगीन व्हा नंतर जर सुखी राहतो तर आमनाकडे देखा. कांदा आणा, लसूण आणा, मिरची आणा, तेल आणा, आणा आणा करी करी गंगाराम भाऊ पाच कंदील गणी मग काना बाना.